आज आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. श्वेताजी ताई हाय हाय. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. झाले का ताई जेवण? जेवण झालं का ताई तुमचं? आज लाईव्हला तुमची ताई नाही, मी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ दुपार सर्वांना. श्वेताजी ताई हाय, शुभ दुपार. हाय ताई, बोला. लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. झालं का सर्वांचं जेवण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं. बोला ताई, झालं का तुमचं ताई जेवण? श्वेता ताई जेवण झालं का? काय चाललंय मित्रांनो? तुमचं झालं का दाजी ताई जेवण? हो ताई जेवण झालं. तुमचं झालं का? हो म्हणतात. काय चाललंय बाकी? मजेत ना? तुमचे पण व्हिडिओ खूप छान असतात ताई. श्वेता ताई तुमचे पण व्हिडिओ खूप छान असतात. ताई सपोर्ट करतात मला खूप. हो हो ताई, आणि मी आम्ही दोघेही असतो ताई. ताईच नसतात, आम्ही दोघेही असतो. सगळ्यांना सगळ्यांच्या लाईव्हवरती सगळ्यांना कॉमेंट्स करताना, सगळ्यांना सपोर्ट करताना आम्ही दोघेही असतो. सपोर्ट केलाच ताई, आपणच आपल्या माणसाला सपोर्ट करायचा. आपणच आपल्या माणसाला सपोर्ट करायचा असतो ताई. आणि खरंच तुम्ही पण सर्वांना सपोर्ट करता, खूप छान. तुमचे पण छान असतात व्हिडिओ, बघते मी. धन्यवाद ताई. बस असाच एकमेकांना सपोर्ट करत राहा. एकमेकांच्या सपोर्ट शिवाय काही शक्य नाही. होय म्हणतात ताई. खूप छान वाटलं लाईव्ह आल्याबद्दल.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ताई कुठे आहे? ताई उद्या आम्हाला गावाला यायचं आहे, कर्नाटकवरून उद्या आम्ही महाराष्ट्रामध्ये येणार आहोत. ताईची खूप कामं पेंडिंग आहेत, कपडे भरणं, सगळं बॅगी वगैरे भरणं सगळं बाकी आहे. हो, मी केलंय दाजी सबस्क्राईब. धन्यवाद ताई, धन्यवाद. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा आणि प्लीज कुणालाही वाईट कॉमेंट्स करू नका. सर्व ताई लोक असतात आपले. हो का? ओके ओके ताई. सर्व ताई लोक असतात, काही काही वन लेडी असतात. प्लीज कुणालाही घाण कॉमेंट्स करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झालं का मित्रांनो दुपारचं जेवण? कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा. उन्हाळ्याची काळजी घ्या, खूप ऊन आहे, पाणी जास्त प्या, सरबत प्या. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, भरपूर लोक पाहत आहे आणि कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. तुमच्यासाठी पायनॅपल आणलेला आहे, पायनॅपल आणलेला आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. आमच्या शेतामधील पायनॅपल आहे. शेतात आहे, आमच्या शेतामधील पायनॅपल आहे बरं का. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं जेवण? दुपारचं जेवण झालं का? दुपारचं जेवण झालं का? कसा वाटला पायनॅपल? अननस कसा आहे? खूप छान वास येत आहे. कसा आहे नक्कीच सांगा मित्रांनो. आमच्या शेतामधील आहे पायनॅपल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कसा वाटला पायनॅपल? आमच्या शेतामधील पायनॅपल आहे हा. आमच्या शेतामध्ये पायनॅपल लावलेले आहेत. झालं का दुपारचं जेवण सर्वांचं? लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं? नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
कोण कोण आहेत कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला नक्की समजेल कोण कोण आहेत म्हणून. पायनॅपल पाहू शकता, आमच्या शेतामध्ये पायनॅपल आहेत आणि आमच्या शेतामधील पायनॅपल आहे हा कसा आहे नक्कीच सांगा. आणि कुणाकुणाला पाहिजे असं नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा, नक्कीच तुम्हाला मी पार्सल करतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार दादा, नमस्कार नितीन दादा, नमस्कार. आज पहिल्यांदाच मी एकट्याने लाईव्ह घेतलेली आहे, एकटाच आहे, तुमची ताई कामामध्ये आहे. नमस्कार दादा म्हणतात, नमस्कार दादा. पाहू शकता आमच्या शेतामधील पायनॅपल कसा आहे. अननसाची शेती लावलेली आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा. आज चक्क पायनॅपल, हो हो, आमच्या शेतामधील पायनॅपल आहे दादा, आमच्या शेतामधील पायनॅपल आहे हा. नवीन असाल तर लाईक करा. छान आहे दादा, धन्यवाद धन्यवाद. नितीन दादा धन्यवाद. मित्रांनो, आपले नितीन कदम दादा आहे, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi comedy channel आहे आमचं. चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. नितीन दादा, जेवण झालं का तुमचं? नितीन दादा, गावी यायची, उद्या गावी यायची तयारी चालू आहे. उद्या गावी येत आहोत आम्ही. आम्ही कधी येऊ भाऊ खायला? कधी या, कधी या दादा, तुमच्यासाठीच आहे. जेवण झालं आहे, ओके, तुमच्यासाठीच आहे दादा. भरपूर आलेले आहे शेतामध्ये, नक्कीच या, नक्कीच या. पिकलेला आहे, खूप खूप वास येत आहे त्याचा आणि खूप गोड आहेत, खूप गोड आहेत खायला. शेतामध्ये सर्व आहे दादा, अननस आहेत, फणस आहेत, पेरू आहे, चिक्कू आहे, पपई आहे, जामची झाडं आहेत, खूप सर्व नारळाची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. झाली का दुपारची जेवण तुमची? दुपारची जेवण झाली का तुमची मित्रांनो? आणि कोण कोण कुठून आहे सांगा. भरपूर लोक पाहतात पण कॉमेंट्स नाही करत. आमच्याकडे 50 रुपये नग आहे, आमच्याकडे 50 रुपयाची 3 आहे.
आमच्याकडं 50 रुपयाचे 3 आहेत दादा. सोलापूर जिल्ह्यातून. Okay okay. नवीन असाल तर नक्कीच सांगा कॉमेंट्समध्ये कुठून आहात तुम्ही सर्वजण. कॉमेंट्स करा मित्रांनो. शुभ दुपार. झाले का सर्वांचे जेवण? सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. आपले नितीन दादा म्हणतात माढा तालुका आमचा, सोलापूर जिल्हा. ओके ओके दादा, खूप छान लाईव्ह आल्याबद्दल. असाच मित्रांनो एकमेकांना सपोर्ट करा. नितीन दादा, तुमची लाईव्ह किती वाजता आहे? तुमची लाईव्ह किती वाजता आहे दादा? पायनॅपल खायला या मित्रांनो. पायनॅपल खायला या, खूप छान असा पायनॅपल आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? जेवण झालं का सर्वांचं मित्रांनो? आणि प्लीज वाईट कॉमेंट्स कोणीही करू नका, एकमेकांना त्रास देऊ नका. जीवनामध्ये खूप संघर्ष आहे. मी 12:30ला घेतो दादा. ओके, 12:30ला का? चालतंय चालतंय, नक्कीच तुमच्या लाईव्हला जॉईन होईल आम्ही. श्वेताजीत ताई आहेत का अजून? नितीन दादा नमस्कार. नमस्कार श्वेताजीत ताई, तुम्ही पाहिला का अननस? पाहिला का? आमच्या शेतामधील अननस आहे. 50चे 3 आहेत, इतके स्वस्त आहेत आमच्याकडे अननस. ताई मी सबस्क्रायबर केला आहे. नितीन दादा म्हणतात सबस्क्राईब केला आहे मी तुम्हाला. लक्ष्मण दादा रामकृष्ण हरी. सुनीता ताई आहेत आपले, रामकृष्ण हरी यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा, सपोर्ट करा एकमेकांना. आणि आपले श्वेताजी ताई MH10 यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. खूप छान असे त्यांचे वन लेडी शो आहेत, खूप छान असे व्हिडिओ आहेत. श्वेताजी ताई नमस्कार करत आहे. नितीन दादा आपले तुम्हाला नमस्कार करत आहेत. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा आणि एकमेकांना सपोर्ट करत चला. एकमेकांना सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ, नाहीतर आपण जर हा विचार केला माझ्या सपोर्टने जर तो पुढे जात असेल, असा निगेटिव्ह विचार नका करू. आपण जर दुसऱ्याला सपोर्ट केला तर दुसरे आपल्याला सपोर्ट करणार, असे आहे ते. आपण जर कुणाच्या लाईव्हला गेलोच नाही, कधी कुणाला कॉमेंट्स केलीच नाही, तरी आपल्याकडं आपल्या पण लाईव्हला आपल्याला पण सपोर्ट कोणीच नाही करणार. त्याच्यासाठी सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. शोभाताई नमस्कार. नमस्कार शोभाताई. शोभाताई नमस्कार तुम्हाला. आपले शोभाताई काळभोर आलेले आहेत. धन्यवाद ताई तुम्हाला. या ताईंचं पण चॅनल आहे, त्या ताईंच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. त्यांचे पण खूप छान असे व्हिडिओ असतात. नितीन दादा म्हणत आहेत मी पाहिले आहेत ताईचे व्हिडिओ छान आहेत. नाही नाही, छान आहेत व्हिडिओ. श्वेताताईचे व्हिडिओ खूपच छान आहेत. काल आम्ही श्वेताताईंचे एक दोन व्हिडिओ बनवले पण. शोभाताईंचं पण चॅनल आहे. शोभाताई, आपले नितीन दादा आहेत, त्यांचं पण चॅनल आहे. आपले लक्ष्मण पिसे, सुनीता ताई आहे, त्यांचं पण चॅनल आहे. अश्विनी ताई नाहीत का? अश्विनी ताई कामामध्ये आहेत. ताई उद्या गावाला जायचे, त्याच्यासाठी तिची तयारी चालू आहे. रोज अश्विनी ताईचा असते, आज मी फर्स्ट टाइम मी एकटाच लाईव्ह घेत आहे. पाहू म्हटलं आपल्या युट्यूब फॅमिली कुणावर अश्विनी ताईवर प्रेम करतं, दाजींवर प्रेम करतं, म्हणून त्याच्यासाठी म्हटलं आज लाईव्ह घेऊन पहा लोक येतात का नाही. आणि खरंच तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद सर्वांना. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. करते मी चेक. ओके ओके, सपोर्ट करा सगळ्यांनी, एकमेकांना सपोर्ट करा. मी सबस्क्रायबर करतो थोड्या वेळाने दादा. ओके ओके, एकमेकांना सपोर्ट करा. शोभाताई, नितीन दादा, खरंच एकमेकांना सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ. आणि ज्या मेन म्हणजे एखाद्या वेळेस मोठ्या आयडीला तुम्ही सपोर्ट नाही केला तर पण छोट्या छोट्या आयडीला सपोर्ट करा. एकतर काय होतं, त्यांच्या छोट्या आयडी असते त्यांना सपोर्ट भेटत नाही, त्यांचे चॅनल लवकर वरती जात नाही, ग्रो होत नाही. खूप अशा ताईंचा कॉल येतो का दादा असं होतं, दादा तसं होतं, आम्हाला सपोर्ट भेटत नाही, चॅनलला व्ह्यू येत नाही, वॉच टाईम वाढत नाही, तर काय करायचं? त्याच्यासाठी मित्रांनो एकमेकांचा एकमेकांना सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि एकमेकांना खरंच सपोर्ट करत जा. सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ आणि आपल्याला सगळ्यांना वरती घेऊन जायचं आहे. सगळ्यांचे चॅनल मॉनिटाईज करायचे आहेत आपल्याला. ताई कुठे गेल्या? ताई कामात आहेत ताई. मित्रांनो धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा सर्वांनी. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बरोबर आहे दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद नितीन दादा, खूप छान लाईव्ह आल्याबद्दल.
तेच सांगत आहे. कसं आहे नितीन दादा, छोट्या छोट्या आयडिया असताना त्यांना लवकर कोणी सपोर्ट नाही करत दादा. मी पाहिलं, खूप आयडिया पाहिलं आणि तुम्हाला खोटं वाटेल दादा, मी ते चॅनल आता 3 महिने झाले खोललंय. त्याच्या अगोदर कमीत कमी जवळजवळ 5-6 वर्ष मी फक्त यूट्यूबमध्ये पाहून टाइमपास केला. याचे चॅनल बघ, त्याचे चॅनल बघ, त्याचे व्हिडिओ बघ. आणि मी पण असं सर्वांना खूप जणांना कॉमेंट्स करायचो मोठ्या मोठ्या आयडीला, पण त्याचा रिप्लाय कधीही कोणी दिला नाही. म्हणजे कधीच असा रिप्लाय नाही दिला, बाबा हा तुमची कॉमेंटचा छान होती, असं होतं तसं होतं, कधीच नाही दिली. आणि आज आता फॅमिली आपली अशी तयार झालेली आहे. आपल्या फॅमिलीमध्ये पण आयडी म्हणजे काही काहींच्या मोठी आयडी, पण त्यांनी कधीच नाही दाखवलं. जसं अजय शिल्पाताई, प्रत्येक कॉमेंट्सला रिप्लाय असतो त्यांचा. असं पाहिजे, मेन माणुसकी महत्वाची असते दादा. शोभाताई म्हणतात बरोबर आहे, खूप छान बोलता दादा तुम्ही. धन्यवाद ताई, धन्यवाद. आम्ही काय आहे ताई, आम्ही सगळ्यांना समान सपोर्ट करतो. आमच्या नजरेमध्ये का छोटं मोठं कोणीच नाही. एक वेळेस मोठ्या माणसांच्या मागे नाही, पण आम्ही छोट्या माणसांच्या मागे जाणारे लोक आहोत. गरिबीची माणसाला जाण असले का माणूस बरोबर एकमेकांना सपोर्ट करतो. एकमेकांना सपोर्ट करायचं, मी तर नक्कीच सपोर्ट करत. दादा नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही खूप सपोर्ट करत आहात. सर्व ताईंना तुमचा सपोर्ट असतो. शोभाताई आपले नितीन दादा आहेत, खूप ताईंना सपोर्ट करतात. कधी कोणी वाईट कॉमेंट केली तर त्या माणसाला लगेच प्रतिउत्तर पण देतात. आणि खूप आपले असे वाईटीवर आपल्या फॅमिलीमध्ये आपले दादा लोक आहेत, खरंच सर्वांना ताईंना सपोर्ट करतात ते. असाच सपोर्ट करत राहा सर्वांनी एकमेकांना. मला हेच सांगायचं आहे, दुसरं काही नाही. एकमेकांना सपोर्ट करायचा, मी तर नक्कीच सपोर्ट करत आहे आणि करत राहणार दादा. धन्यवाद. बस हेच पाहिजे दादा, दुसरं काही नको आहे. दोन शब्द प्रेमाचे आहे दादा, मेलं म्हणजे गेलं. धन्यवाद ताई दादा, धन्यवाद धन्यवाद. चला तर मग घ्या काळजी घ्या सर्वांनी एकमेकांची. उन्हाळा आहे, पाणी जास्त प्या, स्वतःची काळजी स्वतः घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे तुमच्या अश्विनी ताईचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार संदीप दादा. आमच्या शेतामधील पायनॅपल आहे, सर्वांनी खायला या. लाईक डन केले, धन्यवाद. बाय ताई दादा, धन्यवाद धन्यवाद नितीन दादा. संदीप दादा पायनॅपल खायला या. शुभ दिवस दादा, धन्यवाद दादा, खरंच मनापासून आभारी आहे तुमचा लाईव्ह आल्याबद्दल. खूप छान वाटलं. संदीप दादा झालं का जेवण? जेवण झालं का संदीप दादा? बाहेर चाललो आहे, बाय. ओके ओके दादा, चालतंय, काय हरकत नाही.
मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक राहिले दादा, काय हरकत नाही, काही हरकत नाही. लाईक महत्त्वाचं नाही दादा आमच्यासाठी, तुम्ही आमच्या लाईव्हवरती आला तेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद सर्वांना. चला तर मग घेतो निरोप. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक डन दादा, धन्यवाद. भेटूया मग पुन्हा. बाय सर्वांना, बाय.